सोलापूर लोकसभेमध्ये प्रणिती शिंदे ज्या आमदार होत्या त्या खासदार झाल्या. सोलापूरची लेक त्या ठिकाणी दिल्लीला पोहोचली आणि प्रणिती शिंदेच्या विजयाचं गणित घालण्यात जे दोन मतदारसंघ आहेत ते आहेत मोहोळ आणि पंढरपूर मंगळवेढा. दोन माजी आमदार असणारे मालक आणि एक भाजपाचे आमदार असणारे दादा, या दोन मालकांच्या आणि एका आमदाराच्या बालेकिल्ल्यात मात्र काँग्रेसचा पंजा सुसाट सुटला आहे. नेमकं आकडेवारी काय आहे, या मतदारसंघाची गणितं नेमकी काय आहेत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. काल सोलापूर लोकसभेची मतमोजणी झाल्यानंतर आकडेवारी हातात आल्यानंतर जर आपण पाहिलं तर मोहोळ जो माजी आमदार राजन पाटलांचा बालेकिल्ला आहे, आत्ताही त्या ठिकाणी यशवंत माने हे अजित पवार गटाबरोबर गेलेले आमदार आहेत, मात्र राजन पाटलांचा त्या ठिकाणी कायम होल्ड राहिलेला आहे. त्या मतदारसंघामधून मात्र त्या ठिकाणी एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे एकोणनव्वद इतकी मतं प्रणिती शिंदेच्या काँग्रेसला मिळालेली आहेत, तर फक्त पासष्ट हजार एकशे सदोतीस इतकी मतं त्या ठिकाणी राम सातपुतेंना मिळाली आहेत. म्हणजे मोहोळमधून त्रेसष्ट हजार एकशे बावन्न मताचं लीड मिळालेलं आहे आणि हे लीड राजन पाटलांसाठी त्या ठिकाणी चिंतनीय असणार आहे. त्याचबरोबर महायुतीच्या नेते मंडळींना त्या ठिकाणी विचार करायला असणार आहे. राजन पाटलांचा असणारा बालेकिल्ला मोहोळ मात्र तिथून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना त्या ठिकाणी साथ मिळताना दिसते. अर्थात याचे अनेक कारणं त्या ठिकाणी असू शकतात. मराठा आरक्षणाचा फॅक्टर त्या ठिकाणी जोरात चाललेला असू शकतो. मोहोळचा बहुतांश भाग हा ग्रामीण येतो आहे, ग्रामीण लोकांच्यामध्ये असणारी भाजपाची नाराजी असेल, ह्या सगळ्या गोष्टी असतील. मात्र नेते मंडळी भाजपच्या सोबत असताना सुद्धा त्या ठिकाणी मिळणारं काँग्रेसचं मताधिक्य हे येणाऱ्या विधानसभेसाठी चिंतादायक असणार आहे. त्या ठिकाणी लोकांना विचार करायला लावणार आहे. अर्थात त्या ठिकाणचे क्षीरसागर ते महाविकास आघाडीबरोबर त्या ठिकाणी गेले होते, छोटे मोठे फॅक्टर त्या ठिकाणी काम करत होते, मात्र हे लीड राजन पाटलांसाठी चिंता करणार असणार. दुसरा जो मंगळ मंगळवेढा आणि पंढरपूरचा जो मतदारसंघ आहे, पंढरपूर मंगळवेढ्याचे जे माजी आमदार प्रशांत परिचारक जे आहे ते क्लस्टर प्रमुख होते भाजपाचे, त्यांच्यावरती त्या ठिकाणी जबाबदारी होते. त्या प्रशांत परिचारकांचं बालेकिल्ला होम पिच असणारं पंढरपूर आणि जे आत्ताचे भाजपाचे आमदार आहेत समाधान आवताडे यांचं होम पिच असणारं मंगळवेढा, या पंढरपूर मंगळवेढ्यामधून सुद्धा प्रणिती शिंदे यांनाच त्या ठिकाणी मताधिक्य मिळत आहे. सगळी नेते मंडळी एका बाजूला होती. विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील हे सुद्धा त्या ठिकाणी यांच्याबरोबर आलेले होते. शेवटी त्या ठिकाणी अभिजित पाटलांच्या प्रवेशामुळे त्या ठिकाणी आत्ता राम सातपुतेंना मताधिक्य मिळणार आहे असं अभिजित पाटलांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी चर्चा करत होते. मात्र ही सगळी गणितं कुठेतरी फेल ठरली का? त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे कल्याणराव काळे हे सगळे असताना पंढरपूर मंगळवेढ्यामधून मात्र त्या ठिकाणी जे मताधिक्य मिळालं आहे ते मताधिक्य मात्र प्रणिती शिंदे यांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि ते कुठंतरी चिंता करायला असणार आहे. एकटे भगीरथ भालके हेच प्रणिती शिंदेच्या बाजूने त्या ठिकाणी असलेला आपल्याला दिसून येत. आणि जे आकडेवारी आहे त्याच्यामुळे पंढरपूर मंगळवेढ्यामधून प्रणिती शिंदे यांना एक लाख चोवीस हजार सातशे अकरा मतं मिळालेले आहेत, तर राम सातपुते यांना एकोणऐंशी हजार दोनशे एक्क्याण्णव मतं मिळाले आहेत. जवळपास पंचेचाळीस हजार चारशे वीस मताचं मताधिक्य पंढरपूर मंगळवेढ्याच्या जनतेनं सुद्धा प्रणितीताई शिंदे यांच्या पारड्यात टाकले. अर्थात कारणं वेगळे आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, बेकारीचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, मंगळवेढा पंढरपूरच्या त्या ठिकाणी लोकांच्या हातामध्ये घेतलेली ही निवडणूक असेल, मात्र यामुळं त्रेसष्ट हजार आणि पंचेचाळीस हजार हे जर गणित आपण घातलं तर जवळपास एक लाख आठ हजार इतक्या मतांचं मताधिक्य हे एकट्या पंढरपूर मंगळवेढा आणि मोहोळ या दोन मतदारसंघांना त्या ठिकाणी प्रणिती शिंदे दिलेलं आहे. विजय एकाहत्तर हजाराचा आहे आणि ह्या दोघांचं लीड हे एक लाख आठ हजार इतका आहे. त्यामुळं राजन पाटलांचा बालेकिल्ला, प्रशांत परिचारक मालकांचा बालेकिल्ला, आमदार समाधान आवताडेंचा बालेकिल्ला यांच्या होम पिचवरून मात्र प्रणिती शिंदेचा पंजा जोरात त्या ठिकाणी चालला आणि त्यामुळंच त्या ठिकाणी प्रणिती शिंदेच्या अंगावरती गुलाल पडला, हेच या आकडेवारीमधून त्या ठिकाणी स्पष्ट होत आहे. नेमकं या मतदारसंघामध्ये काय घडलं, नेमकं कशामुळं मालकांच्या आणि दादांच्या बालेकिल्ल्यातच काँग्रेसचा पंजा सुसाट सुटला, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.